आणि
हे आमचे तात्या आहेत, त्यांचे घरच्यांना आम्ही औषधं दिली ते एक महिना झाला नाही अजून बहुतेक. तर आजी, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला त्रास होता गुडघे, कंबर, मानपाट. भाकर खाऊ देत नव्हतं. खाल्ली भाकर की आपण मग त्या पाणी आंबटखट पडत होतं घंट्याच्या आधी.
बर बर
त्याच्यानंतर माझ्या डोक्यातून मुंग्या निघत होत्या, पायातून मुंग्या निघत होत्या, अंगातून निघत होत्या सगळ्या.
बर बर
सगळ्या मुंग्या होत्या, चक्क कमी झाल्या.
बर, आता काय बाकी त्रास?
आता फक्त कंबर दुखायली आणि गुडघे दुखायले जरा जरा.
थोडे. बाकी हलकं वाटायला लागलं तुम्हाला?
सगळं शरीर हलकं फुल झालं फुलावर.
बर बर बर.
डॉक्टरचं बी सांगा तुम्हाला, डॉक्टर नीट करणार नव्हता कोणता?
मला डॉक्टर कोणताच नीट केला नाही.
हां हां
मी 3-3 हजार रुपये घालून बसले. रक्त चेक करून डॉक्टर की केली, त्या डॉक्टरापाशी तपासण्या करतो.
तुमचा म्हणजे पूर्ण भरवसा उठला होता, आता राहतच नाही.
त्यांचा पताच मला गुन्हा आला नाही. फक्त त्या गोळ्या, औषध आहेत, इंजेक्शन केले तर 4 दिवस बरं वाटायचं आणि पुन्हा मला उठा येत नव्हतं.
बरं बरं. आता कोणते औषध घेतात?
तर आता माझा अनिल डॉक्टर आले.
निलेश.
निलेश डॉक्टर, त्यांनी मला चेक नीट केलं.
हे औषध आहेत ना तुमचे? हे श्री तुळशी, श्री हळदी, इलायची अमृत, ॲलो डायजेस्ट आणि ॲलो कॅन्डी.
ह्युमन 20X hello candy.
ठीक आहे, धन्यवाद तात्या. आपण पण समाधानी आहात?
हो.
ठीक.
शेतातलं फवारलं काका?
शेतातलं पण फवारलं ना?
शेतातले फवारलं पूर्ण, मग त्याला रोग नाही, काय नाही. चांगलं आलं.
बरं बरं, ठीक, धन्यवाद.
समाधान.
ठीक.